पाकिस्तानमधील रावळपिंडी येथे एक दुर्मिळ घटना घडलेली आहे. एका सत्तावीस वर्षीय महिलेने एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल सहा मुलांना जन्म दिलेला आहे. पाकिस्तानमधील रावळपिंडी येथे जिल्हा रुग्णालयात ही घटना घडलेली आहे. या संदर्भात पाकिस्तानमधील डॉन या वृत्तपत्राने ही माहिती दिलेली आहे. रावळपिंडी येथील रहिवासी असलेले मोहम्मद वाहिद आणि त्यांची पत्नी जीनत वाहिद हिने या मुलांना जन्म दिलेला आहे. जीनतने तासाभरात एकामागून एक अशा सहा मुलांना जन्म दिलेला आहे. आई आणि तिची सहाही मुलांची प्रकृती चांगली असल्याचे डॉक्टरांनी सांगितलेले आहे. फरजाना या डॉक्टरांनी सहा बाळांपैकी चार मुले आणि दोन मुली आहेत असे सांगितलेले आहे. त्या मुलांचे वजन दोन पाऊंडपेक्षाही कमी आहे, परंतु काळजी करण्याचे कारण नाही असेही सांगितलेले आहे. डॉक्टरांनी बाळांना इन्क्युबेटरमध्ये ठेवलेलं आहे. जीनतची ही पहिलीच प्रसूती होती. जीनतच्या प्रसूतीतील गुंतागुंत पाहून डॉक्टर फरजाना यांनी ऑपरेशनसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम तयार केली होती. या टीमने शस्त्रक्रिया यशस्वी पार पाडली आहे. डॉक्टर फरजाना यांनी सांगितले की जीनतला मुलांना जन्म दिल्यानंतर आरोग्याशी संबंधित काही समस्या होत्या, मात्र ते फारसे गंभीर नसून येत्या काही दिवसातच त्यांची प्रकृती सामान्य होईल. एकाच वेळी सहा मुलांना जन्म होणे ही असामान्य घटना आहे असे वैद्यकीय तज्ज्ञांचे म्हणणे आहे. व्हेरियल फॅमिली डॉट कॉमनुसार सेक्सट्युप्लेट्स म्हणजेच एकाच वेळी सहा मुलांना जन्म ही फार कठीण प्रक्रिया आहे. कोट्यवधी लोकांमधून एखाद्याबाबत असा प्रकार घडतो. या घटनेबद्दल डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित झालेले आहे. या दरम्यान सहा मुलांना जन्म ही बातमी जगभरात चांगलीच पसरलेली आहे.